विसरा मार्केटची गडबड, करा समता SIP ची निवड. समता पतसंस्थेनं आणली ग्राहकांसाठी समताज SIP. आता 8% फिक्स्ड रिटर्नसह तुम्हाला मिळणार मोठ्या बचतीची संधी. समता पतसंस्था, टेन्शन नाही, रिटर्न्स निवडा व सुरक्षितता वाढवा. संपर्क 7722010222. कोपरगाव तालुक्याच्या वायव्येस साधारण 15 किलोमीटर अंतरावर असलेल्या मळेगाव थडी गावच्या उत्तरेस रहिवासी असलेले जोडपे अण्णासाहेब केरू रणशूर व सखुबाई अण्णासाहेब रणशूर या जोडप्यानं अज्ञात कारणानं godavari पुलावरून उडी घेऊन आपली जीवनयात्रा संपविण्याचा प्रयत्न केला असून पत्नीचे दैव बलवत्तर म्हणून ती बचावली आहे. तिला वाचविण्यात नदीकाठच्या काही तरुणांना यश आलं, मात्र तिचा पती नदीच्या पुरात बेपत्ता झाला आहे. सदर घटना काल बुधवार दिनांक 24 सप्टेंबर 2025 रोजी दुपारच्या सुमारास घडली आहे. बेपत्ता अण्णासाहेब केरू रणशूर यांचा शोध कोपरगाव तालुका पोलीस शोध घेत आहेत. या घटनेनं मळेगाव थडी आणि परिसरात उलटसुलट चर्चेला उधाण आलं आहे. कोपरगाव तालुक्यातील मळेगाव थडी येथे झालेल्या आत्महत्येचं कारण अद्याप स्पष्ट झालं नसलं तरी या घटनेतील जोडपे साधारण 10 वर्षापूर्वी उडी मारून बेपत्ता झालेला इसम अण्णासाहेब रणशूर हा आपल्या सासरवाडीस काम शोधण्याच्या निमित्तानं गेला होता. त्यांना 3 भाऊ, एक मुलगा, एक मुलगी असे अपत्य आहे. त्यांची लग्ने झाली असल्याची माहिती उपलब्ध झाली असून एक महिन्यापूर्वी मनमाड नजीकच 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या वंजारवाडी येथून ते आपल्या मूळ गावी आले होते. आपल्या कोळपेवाडी येथे कारखान्यात नोकरीस असलेल्या भावाच्या घरात ते राहत होते. त्यांच्यात काही बेबनाव असल्याची माहिती मिळत आहे, मात्र त्याचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. तरीही त्यांच्याच काहीतरी कारणाने बेबनाव असल्यानं त्यांनी godavari नदीपात्रात धाव घेऊन त्यातील बेपत्ता इसमानं आपल्या पत्नीस आधी नदीत लोटून दिलं असल्याचं काहींचं म्हणणं आहे. त्यानंतर त्यानं स्वतः नदीच्या पूर पाण्यात आपले जीवन स्वतः स्वाहा केले होते. मात्र पत्नी सखुबाई रणशूर हिचे दैव बलवत्तर म्हणून साडीत हवा घुसून ती सही सलामत पाण्यात तरंगून आश्चर्यकारकरित्या बचावली असल्याचं समजतंय. तर नवरा अण्णासाहेब रणशूर हा मात्र पुराच्या पाण्यात बेपत्ता झाला. दरम्यान नदीकाठी असलेल्या काही लक्ष घटनांकडे गेल्यानं त्यांनी तातडीने हालचाल करून पाण्याच्या प्रवाहात तरंगणाऱ्या महिलेस जीवदान दिलं असल्याचं समजलंय. त्यामुळे सदर महिलेच्या बाबतीत काळ आला होता पण वेळ आली नव्हती असा अनुभव उपस्थितांना आला आहे. त्यामुळे याबाबत उलटसुलट चर्चेला उधाण आलं आहे. ग्रामस्थांत विविध तर्कवितर्क सुरू आहेत. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव. मान्सून धमाका, 30 ते 70% भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव.